मुंबई गोवा महामार्ग एन एच सहासष्टवर मी सध्या उभा आहे आणि मागील तेरा वर्षापासून या महामार्गाची भयावह अशी दुरावस्था झालेली आहे. साधारणतः तीन हजार निष्पाप जीवांचा बळी घेणारा हा महामार्ग अद्यापही कर्दन काळच ठरतोय. महामार्गाची ओळख मृत्यूचा सापळा म्हणून या ठिकाणी केली जाते. प्रवासी, नागरिक, विद्यार्थी, कामगार, शेतकरी वर्गामध्ये संताप आहे, स्थानिकांमध्ये देखील संताप आहे. महामार्ग काही केल्या त्याची सुधारणा होत नाही. मागील तेरा वर्षापासून या महामार्गाची प्रचंड अशी दुरावस्था आहे. आज देखील मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. महामार्ग पाहणीचे दौरे लोकप्रतिनिधी असतील किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याकडून वारंवार झालेले आहेत. मात्र पावसाळ्यामध्ये हा महामार्ग पूर्णपणे फुटलेला आहे. प्रवासी आपला जीवघेणा खेळ या रस्त्यावर खेळतायत. काही नागरिक आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय सध्या या रस्त्याची अवस्था आहे?
माझं नाव असगर सय्यद. काय मी गेले तेरा वर्षापासून या रस्त्याला पाहत आहे. काय गेले अनेक वर्ष बरेच मूर्ती इथं सापडल्या आमच्या लोकांनी, सर्व पाराने गावातल्या त्यांना उचलून दवाखान्यामध्ये नेले. कामं करतात, नेहमी नेहमी तक्रार करतात. एन एच सहासष्टची लोकं म्हणतात आपण करूया, ह्या वर्षी होईल, पुढच्या वर्षी होईल. गेले तेरा वर्ष हा काम असाच आहे. अद्याप शासन याच्यावरती दुर्लक्ष करत आहेत. वारंवार लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे, पण प्रशासनाला काय पडलेली नाही ह्या नागरिकांची. अद्याप दुरावस्था आहे आमच्या लोकांची. नेहमी आम्ही ज्यावेळी पण झाला, गेल्या वेळी आम्ही पण इथे मोर्चा केला होता, त्यावेळी आंदोलन केलं होता, तेव्हा पण आश्वासन दिला, पण अद्याप कुठलाही काम केलेला नाही. नेहमी फक्त सांगतात ह्या वर्षी होईल, पुढच्या वर्षी होईल, पण काम काय होत नाही. धीमी लोकल ह्या रस्त्याला म्हणजे गोंजरवलेलं आहे त्यांनी. ह्या प्रशासनाच्या जे अधिकारी जेवढे आहेत त्यांनी सर्व स्थानिक ठेकेदारांनी पण ह्यांच्यावरती गोंजरवून गोंजरवून आत्तापर्यंत असंच चाललेलं आहे. अद्याप दुर्लक्षच केलं आहे, कुठलाही काम झालेला नाही.
महामार्गाबाबतचा जो संताप आहे जनतेमध्ये, स्थानिकांमध्ये, ते आपण या ठिकाणी बघतोय. तरुण या ठिकाणी एकवटलेले आहेत. महामार्गाच्या जी अवस्था आहे ती या ठिकाणी माध्यमांवर मांडतायत. दादा, काय नाव तुमचं, काय परिस्थिती आहे महामार्गाची, काय होतंय?
नमस्कार, मी प्रभाकर तांडेल. मी गेल्या अनेक वर्षापासून ह्या रस्त्यातून येऊन जाऊन करतो. मी इथलाच नागोठण्याचा रहिवासी आहे. वडखळपासून ते कोलाडपर्यंत हा जो रस्त्याचा टप्पा आहे, हा याच्यामध्ये रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे कळतच नाही. आणि रात्रीच्या वेळी तर सगळं म्हणजे जसा पाऊस पडत असतो, जसं तुम्ही रस्त्यावरती बघाल तर सगळीकडे तलाव तलाव दिसतात. दुसरी गोष्ट अशी आहे की आता गणपती सण जवळ आला आहे म्हणून आता डागडुजी करण्याचा प्रयत्न करतील, मुरूम टाकून, खडी टाकून, लेवल करून रस्ता फक्त रिपेअर करण्याचा प्रयत्न करतील.
आणि पावसाळ्यामध्ये भर पावसाळ्यामध्ये डांबर टाकण्याचं काम चालू असतो आणि त्याच्यामुळं हा रस्ता काय टिकणार नाही आणि पुढचे अजून पाच वर्ष हा रस्ता होऊ पण शकत नाही, कारण ह्या कामाला काय ताल सूर राहिलेलाच नाही. म्हणजे ह्या रस्त्याचा नियम किंवा कोणत्याही प्रकारचा नियोजन पद्धतीने काम होतच नाही आणि होणारही नाही पुढचे पाच वर्षे, कारण हा सरकार या जो सत्तेत येतोय तो दुसऱ्यावर ढकल सत्तेत येतोय, विरोधक सत्ते सत्ता ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्यावर ढकलतात आणि जे सत्तेत असतात ते अधिकाऱ्यांना धारेवरती धरतात. हा असाच फक्त खेळ चालू आहे. त्याच्यामुळं पुढच्या वेळीपर्यंत हा रस्ता होण्याचे चान्सेस दिसत नाही, कारण त्याला काही गतीच दिसत नाही ना, कुठला कॉन्ट्रॅक्टर इथं कोण आहे ते कळत नाही, ह्या रस्त्याला कामाला कोण आहे, नेमकं कोण काम करतोय हे सुद्धा माहिती नाही. आणि कुठं काम चालू आहे, कुठं भराव चालू आहे, कुठं कोण जेसीबी लावतोय, कुठं कोण खडी टाकतोय, कोण मत माती टाकतोय, कोण मुरुम टाकतोय, कशी लेवल चालू आहे, याला काय तालमेलच राहिला नाही. त्याच्यामुळं ह्या रस्त्याची अवस्था.